शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आता जी लोडिंग चालले श्री विकास शिंदे सर सांगोल्यासाठी लोडिंग चालू आहे केशर आंबा. सर आपले जुने कस्टमर आहेत, सर पेशाने शिक्षक आहेत आणि आपले जुने कस्टमर आहेत. तर त्यांनी केशर आंबा सदन पद्धतीनं जो फार्म हाऊस तयार केलेला आहे तिथं गेल्या वर्षी 3 वर्षापासून रोपं लावतात. तर आता ह्या वर्षी पण सरांनी केशर आंबा घेतलेला आहे. लोडिंग बघू शकतो आपण. विकास शिंदे सर, केशर आंबा म्हटलं तर हे आपल्याला 100 रुपयानं रोप घरपोच येते. 1.25 किलोची बॅग आहे. रोपाची उंची 1.5, 2, 2.5 फूट अशी उंची येते, कारण सदन पद्धतीला लहान रोप लावावं लागतं. 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतरात लागवड. एकरामध्ये 650 रोपं. ही जी रोपं आहे ती स्वतः बांधलेली कलमं आहेत, मदर प्लांट आपले आहेत. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल, रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता केशर आंबा जर आपण सदन पद्धतीने लावला तर रोपामध्ये स्पर्धा तयार होते, रोपाची वाढ लिमिटेड ठेवता येते. त्याचबरोबर कमी उंचीवरती आंबा असल्यामुळे क्रॉस पॉलिनेशन असेल, फळधारणा जास्त, त्याचबरोबर झाडामध्ये स्पर्धा झाल्यामुळे रोपं वाढतात. जे आपण जनरल 30 बाय 30वरती लावतो आहे, एकरामध्ये 40 आंबा, त्यापेक्षा हा आंबा फास्ट वाढतो आहे आणि अगदी लावलेल्या एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. तर अशा प्रकारची ही खात्रीची रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ज्या सांगोला असेल, सोलापूर असेल त्या भागात आपली 500 एकर लागवड आहे. त्यामध्ये जी लागवड आहे ती सांगोल्यामध्ये वाकी शिवणे म्हणून असेल, भंडी शेगाव, शेळवे, शिरबावी अशा सर्व ठिकाणी आपल्या लागवडी झालेल्या आहेत. त्याचबरोबर कोळा, जुनोनी, नाझरे मठ ह्या भागात सर्व ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल, रोपं बुकिंगनंतर घरपोच, योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर 5 वर्षेची तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आजचा व्हिडिओ आहे 12 जुलै 2025चा. केशर आंबा 1.5-2 फूट उंची, रोप आपल्याला 100 रुपयानं घरपोच. शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, स्वतः बांधलेली कलमं आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.